हाय, चला आपण आज आप्पे बनवूया. आप्प्याचं साहित्य सांगतो तुम्हाला मी. हे 2 वाट्या तांदूळ आहेत आणि ह्याच वाटीचं मेजरमेंट ठेवलेलं आहे मी. अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी चणा डाळ, अर्धी वाटी तूर डाळ. ही उडीद डाळ थोडी कमी घ्यायची आहे. ती बघा छोटी वाटी भरून घेतलेली आहे मी. ही बघा छोटीशी वाटी आहे, 50 ग्रॅम असेल. तीच वाटी भरून मसूर डाळ. हे सगळं मिक्स करून 4 ते 5 तास भिजत घालायचं. स्वच्छ धुवून घ्यायचं 2-3 पाण्याने आणि भिजत घालायचं. मग रात्री वाटण करायचं याचं. आणि आपल्याला ज्या भाज्या आवडत्या भाज्या आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. चला मग स्वच्छ धुवून घेते मी आणि भिजत घालते. हे बघा स्वच्छ धुवून घेते मी. 2 ते 3 पाणी स्वच्छ धुवायचं. हे बघा स्वच्छ धुवून घेतलंय. चला आता 4 ते 5 भिजत घालूया आपण आणि नंतर मग तुम्हाला दाखवते वाटण करताना. हे बघा आप्याचं रात्री काल 4 तास भिजत घातलं होतं आणि रात्री वाटून त्यामध्ये बेकिंग पावडर मीठ घातलं होतं. हे बघा किती छान जाळी पडली. यातलं थोडं काढून घेते मी कारण भरपूर झालं आहे ते. आपण 2 ते 3 दिवस यूज करू शकतो. फक्त त्यामध्ये फोडणी आणि भाज्या नंतर ॲड करायच्या. हे बघा थोडंसं काढून ठेवलं आहे मी. ह्या भाज्या चिरून घेतलेल्या आहे मी. हे बघा एक वाटी कांदा आहे, 1 वाटी गाजर, 1 वाटी कोबी, 1 वाटी फरसबी आणि कोथिंबीर आणि 5-6 हिरव्या मिरच्या आहे, त्याची फोडणी करायची, मग लसूण मिरची. चला मग आपण गाजर टाकून घेऊ, कोबी, हे बीन्स, कांदा, सिमला मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर. यामध्ये मी रात्रीच मीठ घातलं होतं. आता हे सगळं मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलं आहे, याला फोडणी करायची. चला मग आपण फोडणी करून घेऊ. चला आप्यांसाठी फोडणी करून घेऊ आपण. राई, कढीपत्ता आहे थोडा बारीक चिरून घेतला आहे मी. हिरवी मिरची पण बारीक चिरून घेतली आहे आणि लसूण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
हे बघा, ही फोडणी यामध्ये घालू आणि मिक्स करून घेऊ. खमंग असा वास येतोय. यामध्ये आपण तेल घालू. चला आपण आप्पे बनवून आपल्या पद्धती आपण लहान मोठे बनवतो. आता मला जरा घाई झालेली तर त्यामध्ये थोडे मोठे बनवते, नंतर लहान बनवते. हे बघा, आप्पे पात्र तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आप्प्यांचं पीठ घालून आप्पे बनवून घेऊ. 10 ते 5 मिनटामध्ये आप्पे तयार होतात. आणि मुलं भाजी खात नाही, डाळी खात नाही, मग ही सोपी पद्धत कमी तेलामध्ये. मी तव्यामध्ये ते आप्पे पात्रामध्ये तेल अगोदर जास्त का घातलं का पहिल्यांदा आप्पे बनत नाही, मग नंतर त्याला सवय लागली तर ते लगेच बनतात डोसांसारखं. आणि सेम डोसकंच पीठ ठेवलं होतं मी बनवून मुरायला. 5 मिनिटं झाकण ठेवून द्या. छान खरपूस रंग आलेला आहे. आपण हे उलटे करून घेऊ. मस्त ब्राऊन कलर आलेला आहे. एक साईड झालेली, दुसऱ्या साईडला थोडं 5 मिनटं परतून घेऊ आपण. हे बघा छान झाले, आपण काढून घेऊ. हे कसे वाटतं आप्पे? मुलांना भाजी आवडत नाही, डाळी आवडत नाही, मग अशा प्रकारे जर केलं तर मुलं आवडीने खातात. चला मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. ब्रेकफास्ट रेसिपी मिक्स भाजीचे आप्पे.